नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत खारं वांगं हिरव्या मिरचीतलं भरून. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत वांगी. ही कोल्हापूरच्या भागात तिकडे मिळतात ही वांगी, अशी हिरवी, ही चवीला खूप छान लागतात आणि अशा पद्धतीने मी कट करून घेतले आहेत कारण आपल्याला हे भरायचं आहे. त्यासाठी लागणार आहे तेल, चवीनुसार मीठ, एक कांदा चिरून घेतलेला आहे, खोबरं, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर, आलं, लसूण, हिंग, हळद, जिरे, मोहरी, दाण्याचा कूट. चला करूया आपण. थोडंसं तेल घालणार आहे. थोड्याशा तेलावर आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. कांदा, थोडं खोबरं, मिरची. मिरची भाजून घ्यायची कारण आपल्याला बाधू नये हिरवी मिरची, त्यासाठी आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. तर हे आपलं असं भाजून झालं आहे. आपण ह्याच्यामध्ये थोडं जिरं घालणार आहोत, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण असं परतून घेऊन आता हे आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. आता आपण हे सर्व मिक्सरला वाटून घेणार आहोत. हे आपण मिक्सरला वाटून घेतलं आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता हे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे, एका ताटामध्ये काढले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं जिरं घालणार आहोत, थोडीशी हळद, थोडं हिंग, दाण्याचं कूट, चवीनुसार मीठ. तर हे मिक्स करणार आहोत आपण. आता हे आपलं मिक्स करून झालं आहे. आता आपण हे वांग्यात भरणार आहोत. असं आपण भरून घेणार आहोत.
आता हे आपले वांगे भरून झालेले आहेत आणि हे थोडं राहिलेलं वाटण आपण त्याच्यात घालणार आहोत नंतर. तर आपण तेल घालणार आहोत. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये थोडी मोहरी टाकणार आहोत, थोडंसं जिरं, थोडंसं कढीपत्ता. आपण त्याच्यामध्ये अशी वांगे घालणार आहोत. हे आपण परतून घेणार आहोत चांगलं. राहिलेलं वाटणही घालून परतून घेणार आहोत आपण. तर हे आपलं छान परतून झालं आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहोत. हे जे आपलं वाटलेलं वाटण आहे त्या प्लेटमध्येच आपण घेतलं आहे. ह्याच्यावरती आपण झाकण ठेवणार आहोत एक दहा मिनिटं. वांगे आपण शिजून घेणार आहोत. गॅस बारीक करायचा. आता आपलं वांग झालं आहे का बघूया आपण. हे बघा, छान तयार झालं आहे आपलं. एकदा दोनदा हलवायचं अधूनमधून, खालवर करायची वांगी. आपण शिजला आहे का बघू. हे बघा, शिजला आहे आपलं. हे बघा, खूप जास्त वेळ शिजवायची नाही. खाण्यासाठी तयार आहे. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये.
तर मंडळी, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.